हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे तर भेंडीची भाजी बनवायची आहे. तर व्यवस्थित अशी भेंडी धुवून घेतली आणि जाळीत ठेवली, म्हणजे चाळणीत ठेवली. तिच्यातलं सर्व काही पाणी ना निघून जाईल. तर भेंडी आहे ना कट करून घेते. माझ्याकडे ना भेंडी कट करायचं आहे ना असं कटर आहे, खूप मस्त अशी आहे ना त्यांनी भेंडी कट होते आणि एकच साईडची, तर जास्त वेळ पण नाही. स्टीलची सर्वात मोठी कढई आहे माझी ही आणि हिच्यामध्ये ना त्या दिवशी मी मँगो केक बनवला, तर बघा कढईची कशी खराबी झाली, एकदम खराब झाली. तिला आहे ना मिठाचे डाग पडले, पण ते घासल्यानंतर पण निघती नाही. चटका बसला बापरे. मिठाचे डाग पडले तर ते ना निघतच नाही आहे. बघूया आत्ता निघाली तर निघाली, नाही तर ती अशीच राहील. भेंडीची भाजी बनवायला घेतले, तेल टाकून घेते. तेल मस्त तापलंय. कांदा चिरलाय, कांदा टाकते. कांदा मस्त लालसर तेलामध्ये ना परतून झाला, एकदम बारीक चिरून घेतला होता. जिरा टाकून घेते, लाल तिखट, हळदी पावडर आणि धना पावडर, हे सर्व काही. कढीपत्ता टाकून घेतलाय. एक बारीक चिरलेले टोमॅटो आहे ते टाकून घेते तेलामध्ये. चवीनुसार मीठ टाकते. व्यवस्थित मिक्स करून देते. घरामध्ये ना दुसऱ्याची मांजर आले तर ती सतत गागू राहिली, तिला पोळी वगैरे टाकली आहे पण ती गाजतीये. तर व्यवस्थित तिथं मिक्स करून देते. चिरलेली भेंडी टाकून घेते. माझ्याकडे ना भेंडी चिरायचं कटर आहे, खूप मस्त, त्याच्याने ना भेंडी चिरता येते. एक साईज भेंडी, लहान नाही किंवा मोठी नाही, जशी ते कटरचे पाते आहेत ना त्याच साईजची भेंडी चिरता येते. खूप मस्त आहे. 70-60च रुपयाचे, 70 पण नाही, 60 रुपयाचं आहे.
भेंडी व्यवस्थित मिक्स करून देते, आता शिजून द्यायला ठेवते आणि कोथिंबीर आहे ना भाजी झाल्यानंतर टाकते. रात्री इकडचं सर्व काही धुवून काढलं होतं, इथपर्यंत धुवत आली आणि लाईट गेली. मग आज आहे ना इकडचं सर्व काही धुवून स्वच्छ काढलं. इकडचाच भाग राहिला होता धुवायचा, हे पण धुवून काढलं. गार्डन पण स्वच्छ धुवून काढलं, झाडांना पाणी घातलं. सकाळी सकाळीचे कामं करून घेतले. मग काय होतं, राहिले ना का राहूनच जातात. आणि मांजर बघा कशी माझ्याच आसपास फिरू राहिले. तर सर्व झाडं आहे ना व्यवस्थित पाणी घालून आणि आज झाडांवर पण पाणी घातले. फुलं बघा झाडांना किती छान असे आले. एक झोरा वगैरे खूप मस्त मस्त फुलं आले गार्डनमध्ये ह्यावेळेस झाडांना, बरेच दिवसानंतर आलेत. टगरीला पण भरपूर असे फुलं आहेत, गुलाबाला तसे झाडांना सतत फुलं असतातच. आणि हिरवेगार भर उन्हाळ्यामध्ये पण झाडं एकदम छान आहेत. तर चला आत्ता आहे ना हे सगळं बाहेरचे कामं आवरलेत, भाजी घातली, अजून पोळ्या बनवायच्या बाकी आहे. संध्याकाळी करायचं तर मग म्हटलं सकाळी सकाळीच आवरून घेऊ हे पण कामं. चल सारखी गागते बघा हो, तिला माझी सवय लागली तर पायांमध्ये अटकते. दीदी मस्त अशी भेंडीची भाजी तयार झाली आहे. कोथिंबीर संपली आहे, मी आत्ताच बघितलं फ्रीजमध्ये तर कोथिंबीरच नाही आहे, आत्ता आणायला लागेल गावामधून. सोफ्याच्या मागच्या बाजूला आहे ना मी अशी साडी टाकते, म्हणजे काय होतं सोफा आहे ना खराब होत नाही किंवा त्याच्यावर आहे ना काळे वगैरे डाग मागच्या साईडला पडत नाही, तर ही काळजी घेते मी. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आज सोफ्यावरचे सर्व काही कुशन आहे ना ते उन्हामध्ये वाळत घातलेत, ऊन पडलंय मस्तपैकी. तर मग म्हटलं जरा वेळ उन्हात वाळत घालू दिवसभर, म्हणजे काय होतं छानपैकी कापूस आहे ना फुगतो आणि मग कुशन पण आहे ना छान दिसायला पण दिसतं. त्याच्यामुळे ना आज सर्व कुशन उन्हामध्ये टाकले, सोफ्याचे कवर पण धुवून टाकले आणि जे पिलो कवर आहे ना ते पण धुवायला टाकलेत. तर चला माझे ना तयारी वगैरे झाली, आता मी ऑफिसला निघाले. घरातले सर्व काही कामं आवरले आणि ऑफिसला जायला निघाले. तर तयारी वगैरे माझी पण झाली आहे. दूध वरतीच ठेवलं आहे, दुपारी जेवायला आल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवील किंवा मग आधी पण ठेवतोय थंड झाल्यानंतर. आता मी ऑफिसला चालली आहे, घरातले सगळेच कामं आवरले. आल्यानंतर आहे ना संध्याकाळी मग सोफ्याचे कवर वगैरे व्यवस्थित लावेल, दुसरं कवर आज टाकणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 6:30 6:45 वाजले. तर स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. कुकरमध्ये भात लावते. तर हा कुकर 1.5 लिटरचा आहे. एका ताईंची कमेंट आली होती, जो मोठा कुकर होता ना तो बघितला होता का ताई, तो किती लिटरचा आहे? 2 कुकर एक झाकण. तर हा 1.5 लिटरचा आहे आणि तो 3 लिटरचा आहे. तर आता नाही इथे मी भात लावला आहे आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर किचनवर आहे ना तुम्ही बघाल ना तर भरपूर असा पसारा आहे. स्वयंपाक होत आला आहे, थोडासा बाकी आहे. एकीकडे ना घासलेले भांडे ना ते पण लावून देते. ऑफिसमधून आल्यानंतर फ्रेश वगैरे झाले, संध्याकाळची झाडझटक झाली, देवपूजा झाली, तुळशीला अगरबत्ती दिवा लावला, घरातली देवांची देवपूजा झाली आणि स्वयंपाकाला आहे ना सुरुवात पण केली आहे. तर स्वयंपाक पण होत आला आहे, थोडाफार शिल्लक राहिला आहे तर तो पण करून घेते. एकीकडे किचनवरचे भांडे लावले, भांडे घासायचे पण आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर आपल्या चॅनलवर आहे ना डेली ब्लॉग असतात, जे काही माझं दररोजचं रुटीन आहे ना तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आता नाही इथे मी भाजी वगैरे बनवून घेते. दरवेळेस मी खोबरंच आणते, म्हणजे डायरेक्ट खोबऱ्याच्या वाट्या असतात त्याच. पण एक वेळेस आहे ना किसलेलं खोबरं पण आणलं होतं, 1 किलो आणलं होतं, तर त्याच्यातले ना एवढं शिल्लक राहिलं तर आज तेच मी भाजीसाठी वापरणार आहे. तर छान आहे, पण शेवटी खोबऱ्याची वाटी ती खोबऱ्याची वाटीच, हे काही एवढं चांगलं वाटत नाही, असं रबर प्लास्टिक टाईप वाटतं हे खोबरं. पोळ्यांचं पीठ भिजून ठेवलं आहे, तर म्हटलं 10-1 मिनटं आहे ना पीठ भिजल्यानंतर आहे ना पोळ्या पण छान होतील. तर आता आहे ना इथे सोफा व्यवस्थित पुसून वगैरे घेते आणि त्याच्यावरचे ना सर्व काही कुशन आणून आणि ठेवते. मस्त दिवसभर आहे ना उन्हामध्ये छान असे वाळले, त्याचा कापूस पण मस्त फुगला आहे उन्हामध्ये ना. 2 महिन्यातून महिन्यातून का होईना पण सोफ्यावरचे कुशन म्हणा किंवा आपल्या गाद्या ज्या उशा वगैरे आहेत ना त्या अशा उन्हात टाकल्यानंतर आहे ना छानपैकी फुगतात. तर इथे ना कपडा ओला करून घेतला आहे आणि व्यवस्थित असा पुसून काढते सोफा, म्हणजे ना त्याच्यावरचे काही धूळ वगैरे छोटे मोठे डाग वगैरे असतात ना ते सर्व काही निघून जातात. आणि आता पुन्हा एकदा ना घर पण झाडायला लागेल, सोफ्यावरून आहे ना झाडून घेतलं आहे, सकाळी पण झाडलं होतं तर छान असे वाळले. आणि हे जे तुम्ही चॉकलेटी कवर बघतात ना हे काही मी सतत सतत धुवत नाही, कारण ते खराब पण नाही होती आणि सतत धुवायला काढल्यानंतर आहे ना त्याच्या चैनी वगैरे पण खराब होतात. तर आता 5.5 वर्ष झाले, 5.5 वर्षात माझ्या मते 2 किंवा 3च टाईम मी ते कवर धुतले, पण नेहमी नेहमी नाही धुत, कारण वरतून माझ्या असं पण सोफ्यावर कवर असतात त्याच्यामुळे धुवायची गरज येत नाही. तर आत्ता इथे ना पडदे काढून घेते, पडदे पण धुवायला टाकणार आहे. सर्वात आधी मी पडदेच काढायला घेतले होते कुशन न टाकता, पण खाली आहे ना ते सोफ्याला आपले फळ्या टाकलेल्या आहेत ना, तर पाय दिल्यानंतर आहे ना म्हटलं आवाज वगैरे यायचा मोडायचे वगैरे, तर मग म्हटलं नको कुशन टाकून घेऊ. त्याच्यानंतर आहे ना मग मी पडदे काढले. तर आत्ता आहे ना पावसाळ्याच्या आधी घरं पण आवरायचे आहेत, म्हणजे मग 4 महिने ना घरं वगैरे आवरायची गरज पडत नाही पावसाळ्याच्या आधी आवरल्यानंतर.
निम्मा सोफा आवरायचा ठेवला आहे. आता आहे ना पीठ भिजले तर पोळ्या करून घेते. जास्त पण पीठ भिजलं ना तर पोळ्या व्यवस्थित येते नाही. तर बघा आज आहे ना कवर वगैरे बदलला आहे तर खूप छान वाटू राहिलं आहे. आणि हा कवर आहे ना खूप दिवसानंतर टाकल्यामुळे ना हॉल असा मोठा मोठा दिसायला लागला आहे. खूप प्रशस्त आणि खूप सुंदर दिसायला लागला आहे हॉल. बरेच दिवसानंतर, बरेच महिन्यानंतर हा कवर मी वापरायला काढला. काय होतं, हा टाकल्यानंतर आहे ना पटकन खराब होऊन जातो, त्याच्यामुळे ना मी काही सतत सतत टाकत नाही हा कवर. तर चला व्हिडिओचा एंड करते.